मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, बरेचदा आपल्याला वाटते की इतरांची आपल्याला मदत झाली पाहिजे आणि या मदतीमुळे आपले कार्य हे झाले पाहिजे. आपल्याला जेव्हाही जीवनामध्ये प्रगती करायची असते तर कोणाची ना कोणाची आवश्यकता आपल्याला भासत असते, मदतीची गरज असते. बऱ्याच अडचणी येतात जीवनामध्ये जगत असताना, अनेक समस्या येतात. अशावेळी आपली मदतीची अपेक्षा असते, तीही दुसऱ्यांकडून. आपल्याला जीवनामध्ये जेव्हाही अडचणी येतात तेव्हा काही वेळेस इतर व्यक्ती आपल्या कामात पडू शकतात किंवा आपल्याला मदत करू शकतात. सदोदित इतर व्यक्ती आपल्याला मदत करणार नाही. म्हणून हेच जाणून घेणे महत्त्वाचे आहे की जीवनातील अशी कोणती व्यक्ती किंवा आपल्या अवतीभोवतीची कोणती अशी व्यक्ती आहे की जी आपल्याला सदोदित मदत करू शकते, जी आपल्याला वेळोवेळी मदत करू शकते, वेळच्या वेळी आपल्या कामात पडू शकते. या आपल्या जीवनातील एकच व्यक्ती आपल्याला समोर घेऊन जाऊ शकते आणि ती म्हणजे आपण आणि आपणच होय. म्हणून सतत आपल्याला चांगले बनवण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे आणि आपण आपल्याकडूनच अपेक्षा केल्या पाहिजे. जे काही जीवनामध्ये आपल्याला करायचे आहे तर त्यासाठी आपलीच मदत घेतली पाहिजे. म्हणजे इतरांवर आपण विसंबून राहणार नाही आणि आपली निराशा होणार नाही. अशा पद्धतीने जेव्हाही आपण आपल्यावरच निर्भर राहतो तर आपण स्वतःलाच खूप चांगल्या पद्धतीने समोर घेऊन जाऊ शकतो आणि जीवनामध्ये यशस्वी होऊ शकतो. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.